विचारा सगळं.
अभिमन्यू पवार यांचा तुमच्या या योजनेला विरोध आहे का?
येस सर, अभिमन्यू पवार यांचा हेतू असा आहे की हे पाणी तिकडे औशाला न्यायचं आणि हे पाणी औशाला न्यायचं, त्या ते BJPचं असल्यामुळे कदाचित इकडून या योजनेचा पाठपुरावा चालू नाही. म्हणजे राणा जगजितसिंह पाटील या योजनेचा म्हणावा तसा फॉलोअप घेत नाहीत, केवळ तोंडाला पाणी पुसायचं आणि प्रकरण पुढे नेऊन द्यायचं. आणि हे लोक सिंपल लोक आहेत, साधे लोक आहेत, या लोकांना अशीच वेळ मारून न्यायची आणि ही योजना अशीच पेंडिंग पाडायची आणि प्रशासकीय मान्यता मिळालं किंवा तांत्रिक मान्यता मिळालं म्हणत राहायचं फक्त. हे कदाचित अभिमन्यू पवार यांच्या दबावाखाली येऊनच चालू आहे. दुसरी गोष्ट सर, या योजनेमध्ये सर्वाधिक पाणी जर कुठं चाललं तर निलंग्याला चाललं. निलंगा साईडला ते तिकडचे आमदार जलजागर यात्रा काढत आहेत. ते जलजागर यात्रा काढतात, सगळ्यात जास्त पाणी ते डे नाईट पाणी येतात खालून माकणी धरणातून. माकणीचे दरवाजे कधी उघडले जातात, पण आपल्या धाराशिव जिल्ह्यामधल्या एकाही लोकप्रतिनिधीचं असा वॉच नाही की माकणीचं पाणी नेमकं आपल्याकडे यायलंय का नाही, का राहिलंय का नाही. सगळं पाणी हे निलंग्याला चाललंय आणि तिकडं जलजागर यात्रा आहे आणि आमच्याकडं गोरगरिबाला घागर यात्रा काढावं लागतं गावाकडं. अशी कंडिशन आहे आमची.
आता येणाऱ्या विधानसभेला काय स्टँड आहे तुमचं?
सर, आम्हाला येणाऱ्या विधानसभेला जर आमच्या मायबाप शेतकऱ्यांना न्याय नाही दिला सर, आम्ही 23 गावामध्ये ह्या मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकू किंवा या आमदार खासदार आमदारांना ज्यांना कोणाला उभं राहायचं आहे ते सत्ताधारी आणि जे उभं आहेत ते त्यांना या गावामध्ये आम्ही येऊ देणार नाही. थोडक्यात असं समजा की त्यांना जागोजागी आमच्या प्रश्नाला त्यांना उत्तर, शेतकऱ्याच्या प्रश्नाला त्यांना उत्तर द्यावे लागतील.
राणा पाटलांनी आपलं निवेदन स्वीकारलं नाही, नेमकं काय कारण सांगितलं त्यांनी?
त्यांनी सांगितलं की तुम्ही जेवढे अभ्यासू नाहीत, तुम्ही मला शेतकरी वाटत नाहीत आणि तुम्हाला पाण्याची गरज, तुम्ही कोण सांगणार आहे मला पाण्याची गरज काय आहे ते, आम्ही बघून घेऊ आम्ही. म्हणलं सर, आम्ही तुमच्याकडे 4 वर्ष झाले यायला लागलो, पण तुम्ही अरे कोण मला कळतं की आता तुम्ही मला शिकवणार का, तुमच्याकडे अजेंडा आहे का, हे आहे ते आहे का, ते कॉर्पोरेट आहेत ॲक्च्युली, ते कॉर्पोरेट अँगलनं चाललेत. तुमच्याकडे हे आहे का, तुमच्या अंगात तुम्ही इस्त्री कसं केलं? म्हणलं सर इस्त्री केलं ना. म्हणलं असं काय विषय आहे, शेतकरी कोण म्हणलं शेतकरी नाही, आम्ही उलटं सुटाबुटामध्ये मोर्चा काढू की शेतकऱ्याची पोरं, आम्हाला बी कमी समजू नका ना, असं काय विषय आहे. नाहीतर एक चला आमचं एक आंदोलन आपण असं बी करू, आपण सुटुबुटं लिहून आंदोलनाला येऊ, आपलं बी हटके आंदोलन सुटुबुटं करूनच येऊ सर. आणि
आता हे पत्राचं आंदोलन करताय, पत्र पाठवायचं.
सर हे सर्वात मोठा सर आत्ताच्या घडीला धाराशिव या 23 गावातनं सर जवळजवळ 10,000 पत्र मायबाप शेतकऱ्यांनी लिहिलेले आहेत. त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना हे भूमिका पटवून सांगून त्यांना पत्र वाचून दाखवून तरी बऱ्याच जणांनी पत्र लिहिलेत. ते सांगतात की एवढं मोठी योजना की या पत्राची दखल घेणं सर 10,000 पत्र म्हणजे मोठी घटना नाही सर, 10,000 पत्र म्हणजे ही खूप मोठी घटना आहे. 10,000 पत्र आज जिल्ह्यातून चाललेत. पण माझं तरी म्हणणं आहे अजूनही आमदार साहेब या घटनेवर काहीही बोलणार नाहीत अजूनही.
मर्जी राखली चालली का? मर्जी राखली चालली का वाटतंय?
हां, त्यांची मर्जी राखली चालली आहे, बस पुढचं काय विषय. त्यांनी काही करून पेंडिंग पाडा, हा विषय पेंडिंग पाडा आणि एक असं बोला फक्त की प्रशासकीय मान्यता मिळणार आहे फक्त असं म्हणा.
ते त्यांच्या सहकार्याची मदत
आणि हे शेतकरी दादा आमचे करायलेत खलास, वेळ नेली की एकदा हा महिना टळला सर, पुढचं 5 वर्ष इकडं कुणीही बघत नाही.
आमदार चौगुलेची काय भूमिका आहे?
आमदार चौगुले साहेबांना आम्ही भेटलो, त्यांना फोनवरती बोललो आम्ही, त्यांच्या मतदारसंघातले पण 2-3 गावं त्याच्यामध्ये आहेत, त्यांना सांगितलं आम्ही सर महत्त्वाचा विषय आहे तर आम्हाला सहकार्य करू, एवढा फक्त विषय, ह्याच्या पुढं त्यांचंही काही नाही.